नमस्कार, Shree Samarth Recipeमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत रव्याची बर्फी किंवा वड्या. त्यासाठी इथं मी एक वाटी रवा घेतलेला आहे. हा माझा लहान रवा आहे, तुम्ही इथं जाड रवा पण वापरू शकता. हा रवा आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवून साधारण लाल रंगाचा होईपर्यंत हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रव्यामध्ये साधारण दोन चमचे साजूक तूप टाकून आपल्याला रवा छान असा तुपावरती परतून घ्यायचा आहे. इथं तुम्ही तुपाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त पण करू शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे आपल्या रव्याचा रंग बदललेला आहे. आणखीन आपल्याला हा रवा साधारण पाच मिनिटं भाजून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या रव्याचा रंग बदललेला आहे आणि आपला रवा छान असा खरपूस सोनेरी रंगाचा परतला गेलेला आहे. आता आपल्याला यामध्ये उकळून घेतलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण इथे मी एक ग्लास पाणी घालून घेतलेलं आहे. मला हा शिरा थोडासा पातळ बनवायचा आहे, त्यामुळे मी इथं पाणी जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर हा शिरा तुम्हाला जर हा शिरा मोकळा बनवायचा असेल तर तुम्ही यामध्ये एका वाटीला दीड वाटी पाण्याचं प्रमाण हे अगदी परफेक्ट आहे. ह्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. इथे आपल्याला शिऱ्यावरती एक झाकण ठेवून साधारण एक पाच मिनिटं याची वाफ काढून घ्यायची आहे. तुम्हाला ही बर्फी कोणत्या भांड्यामध्ये सेट करायची आहे तुम्ही त्या भांड्याला अगोदरच तूप लावून ठेवायचं. इथे मी या भांड्याला तूप लावून ठेवलेलं आहे. इथे साधारण पाच मिनिटं झालेली आहेत. आपण पाहू आपल्या शिऱ्यातलं पाणी आटलं का नाही ते. इथं आपल्या शिऱ्यातलं पाणी छान असं आटलेलं आहे. आणखीन एक पाच मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायची गरज आहे. साधारण पाच मिनिटांनंतर आपल्याला यामध्ये एक वाटी साखर घालून घ्यायची आहे. तुम्हाला साखर कितपत गोड आवडते त्या हिशोबाने तुम्ही यामध्ये साखर घालू शकता. मी एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरलेली आहे. आता आपल्याला हे साखर घातलेला रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. साखर घातल्यानंतर आपल्याला परत यावरती एक झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या रव्यातली साखर जी आहे ती पूर्ण आटलेली आहे आणि आता आपण यावरतून ड्रायफ्रूट घालून घेतलेली आहेत. यामध्ये ड्रायफ्रूट घातल्यानंतर छान असं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या शिऱ्यातलं छान असं पाणी आटलेलं आहे आणि आपला शिरा छान असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता आपल्याला आणखीन एक पाच मिनिटं हा शिरा शिजवून घ्यायचा आहे. पाच मिनिटांनंतर आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. आता आपल्याला इथे वरतून साधारण एक चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तूप टाकणं ऑप्शनल आहे, त्यामुळे नाही घातलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही.
तूप टाकल्यानंतर परत आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि आता आपल्याला या शिराच्या वड्या किंवा बर्फी बनवून घेण्यासाठी इथे मी एका ताटलीला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे रव्याचं मिश्रण छान असं ताटलीवर सेट करून घ्यायचं आहे. इथं हे मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला हाताने सुद्धा छान असं प्रेस करू शकता. इथे तुम्ही पाहू शकता माझं मिश्रण थंड झाल्यामुळे मी हे मिश्रण हाताने छान असं एकसारखं प्रेस करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे वरतून सुखं किसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. खोबरं घातल्यानंतर आपल्याला यावरतून थोडीसे ड्रायफ्रूट पण घालून घ्यायचे आहेत. इथं आपलं ड्रायफ्रूट खोबरं घालून झालेलं आहे. आता आपल्याला ह्या वड्या परत एकदा हाताने छान अशा प्रेस करून घ्यायच्या आहेत, त्यामुळे आपलं खोबरं व ड्रायफ्रूट खाली गळून पडणार नाही. इथे आपला शिरा छान असा थंड झालेला आहे. आता आपण त्याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही इथे वड्या पाडून घेऊ शकता.
इथे आपण उलटण्याच्या साहाय्याने ह्या पूर्ण वड्या काढून घेणार आहोत.
उलटणं खालून अद्दर असं घालून घ्यायचं. इथे तुम्ही पाहू शकता आपल्या वड्या छान अशा अलगद निघालेल्या आहेत. तर इथे आपल्या खाण्यासाठी गरमागरम शिऱ्याच्या वड्या किंवा शिऱ्याची बर्फी तयार झालेली आहे. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.